मला उंच हवेत मोकळं होऊन अगदी पक्ष्यासारखं उडायचं आहे. आई बाबा, मला तुमचं नाही, मला माझं आयुष्य जगायचं आहे. तुमच्या सततच्या अपेक्षांचं ओझं आता थोडं कमी करायचं आहे. आता घाबरट नाही, या खऱ्या आयुष्यात धीट व्हायचं आहे. तुमची करंगळी सोडून आता स्वतःच स्वतःला चालायचं आहे. आई बाबा, मला तुमचं नाही, मला माझं आयुष्य जगायचं आहे. लहानपणापासून तुम्हाला हवं तेच केलंय. तुम्हाला हवे ते कपडे, तुम्हाला हवं ते स्कूल, तुम्हाला हवं ते कॉलेज, तुम्हाला हवा तो सब्जेक्ट, तुम्हाला हवे तेच मित्र. इकडे नको जाऊ, ती जागा वाईट आहे, हे नको करू, ते नको करू. सगळं जसं तुम्हाला हवं तसंच केलंय. आता हे सगळं थांबवायचं आहे. आता मला काय हवं आहे ना ते पाहायचं आहे. आई बाबा, मला तुमचं नाही, मला माझं आयुष्य जगायचं आहे. आई अगं, मला फक्त एकदा एकदा मोकळा श्वास घेऊ द्या. मला हवे असलेल्या माझ्या आतल्या मनाशी एकरूप होऊ द्या. बाबा, मला जसं हवंय ना अगदी तसंच घडायचं आहे. आई बाबा, मला तुमचं नाही, मला माझं आयुष्य जगायचं आहे.